नमस्कार, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मातीच्या भांड्यात दही कसं बनवायचं आणि त्यामध्ये एक सिक्रेट साहित्य टाकून मी हे दही तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर असं बघा, उलटं केल्यानंतर सुद्धा हे दही खाली पडत नाही, म्हणजे श्रीखंडपेक्षाही घट्ट दही मातीच्या भांड्यात तयार होतं. तर चला तर आपण आता दही कसं बनवायचं ते बघूया. तर सर्वात आधी आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर इथे मी म्हशीचं दूध घेतलं आहे, तुम्ही कुठलंही घेऊ शकता, तरीही इतकंच घट्ट दही तयार होईल. आणि हे दूध आपल्याला एका चाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर हे मी तवेल्यातून दूध आणलेलं आहे. तर तवेल्यातलं दूध हे खूप घट्ट असतं, त्यामध्ये बिलकुल पाण्याची भेसळ केलेली नसते. जेव्हा तुम्ही ऑनलाईन किंवा दुकानातून दूध आणतात ना, त्याच्यात भरपूर प्रमाणात पाणी वापरलेलं असतं, वेगवेगळ्या पावडरी टाकलेल्या असतात, काही केमिकल टाकलेले असतात. तर जर तुम्हाला डेअरीतलं दूध मिळत असेल ना, तर शक्यतो डेअरीतलंच दूध घ्या, हे खूप प्युअर असतं, बिलकुल एक थेंबही यामध्ये टाकलेला नसतो पाण्याचा. तर बघा, आता इथे हे दूध आपल्याला मीडियम गॅसवर उकळून घ्यायचं आहे आणि उकळताना कंटिन्यू आपल्याला हे चमच्याने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून वरती साय पण होणार नाही आणि खाली लागणार सुद्धा नाही. उकळी येईपर्यंत असं कंटिन्यू ढवळत राहा. खूप कमी गॅस नाही करायचा, मीडियम गॅसवर आपल्याला दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा, दुधाला उकळी आलेली आहे आणि इथे आपल्याला एकदम गॅस आता कमी करून घ्यायचा आहे. आणि कमी गॅस केल्यानंतर आपल्याला 5 मिनटं दूध असंच उकळू द्यायचं आहे, म्हणजे दही छान असं घट्ट होतं त्यामुळे. आणि नंतर आपल्याला बघा, नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत आपल्याला हे दूध आहे ना, तर ते थंड करून घ्यायचं. एकदम थंड पण करायचं नाही, हातात हा बोट बुडवून बघायचं, हाताला किंचित असं कोमट लागलं पाहिजे, इतपत आपल्याला थंड करायचं आहे. तर इथे मी आता हे मातीच्या भांड्यात दही घालणार आहे. तर मातीच्या भांड्याचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहे. तर मातीच्या भांड्यात घातल्यामुळे काय होतं की त्यामधलं जे पाणी असतं ना, ते मातीचं भांडं शोषून घेतं आणि त्यामुळे दही खूप घट्ट होतं. एक्स्ट्राचं पाणी जे असेल ना दुधात, ते पूर्ण मातीचं भांडं शोषून घेतं. आणि एक सिक्रेट साहित्य म्हणजे तुरटी आहे, त्यावर आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहे. तुरटी फिरवल्यामुळे सुद्धा दही खूप घट्ट होतं. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये विरजण टाकणार आहे. तर विरजण आपल्याला जास्त आंबट टाकायचं नाही. जेवढं तुम्ही विरजण आंबट टाकाल ना, म्हणजे दही आंबट टाकाल ना, तर तेवढं तुमचं दहीसुद्धा आंबट होईल. म्हणून मीडियम असं आंबट, आपल्याला खूप आंबट पण नाही आणि खूप असं कमी आंबट पण नाही आणि जास्त आंबट पण नाही, असं मीडियम आपल्याला दही घ्यायचं आहे. आणि चमच्याने आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व दुधामध्ये आपलं दही मिक्स झालं पाहिजे आणि त्यामुळे एकसारखं दही तयार होतं. आता यावर झाकण ठेवून 5 ते 6 तास आपल्याला दही करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही रात्रभर किंवा 4 ते 5 तास फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे अजून एक्स्ट्राचं पाणी असतं ना, तर ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दही खूप घट्ट होतं. तर बघा, उलटं मटका उलटं केलं तरी दही अजिबात खाली पडत नाही. म्हणजे यावरून तुम्ही बघू शकता किती घट्ट दही झालेलं आहे. आता आपण हे चमच्याने काढून बघूया. तर श्रीखंड हे सुद्धा इतकं घट्ट नसतं, इतकं घट्ट दही झालेलं आहे आणि हे खायला तर खूपच छान लागतं आणि अगदी दाणेदार आणि रवाळ असं हे आपलं दही झालेलं आहे. याची तुम्ही कढी बनवू शकता, असंही खाऊ शकता, लस्सी पण बनवू शकता, खूप छान होते. अगदी खरवस असतो ना, अगदी त्यासारख्याच खापाच्या खापा निघतात. अशा पद्धतीने जर दही केलं तर एकदा ह्या मातीच्या भांड्यात दही तुम्ही एकदा नक्की करून बघा. उन्हाळ्यात मातीच्या भांड्यात कुठलाही तुम्ही पदार्थ बनवले ना तर ते खायलाही चांगले लागतात आणि ते शरीरासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. तर अशा प्रकारे दही करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण एकच व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली असते. एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. Thank you.